सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार. हे बघा, आज आपण या ठिकाणी एक कृतीयुक्त गीत सादर करणार आहोत. गीताचं नाव आहे जंगल झाडीत वाघोबा लपले. जंगल झाडीत वाघोबा लपले. जंगल झाडीत वाघोबा लपले. म्हातारीला पाहून खुदकन हसले. म्हातारीला पाहून खुदकन हसले. अग अग म्हातारे, कुठ चालली? अग अग म्हातारे, कुठ चालली? खाऊ दे मला आता भूक लागली. खाऊ दे मला आता भूक लागली. थांब थांब वाघोबा, मला जाऊ दे. थांब थांब वाघोबा, मला जाऊ दे. लेकीचे लाडू मला खाऊ दे. लेकीचे लाडू मला खाऊ दे. लाडू खाऊन होईल मी ताजी. लाडू खाऊन होईल मी ताजी. ताजी म्हणजे कशी? हा, लाडू खाऊन होईल मी ताजी. मग कर खुशाल भाजी. मग कर खुशाल भाजी. दोन चार दिवसांनी गंमत झाली. दोन चार दिवसांनी गंमत झाली. भोपळ्यात बसून म्हातारी आली. भोपळ्यात बसून म्हातारी आली. वाघोबाने भोपळा अडविला. वाघोबाने भोपळा अडविला. भोपळ्याच्या आतून आवाज आला. भोपळ्याच्या आतून आवाज आला. म्हातारी कोतारी, मला नाही ठाऊक.
म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. चल रे.